ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती संभाजी महाराज चौक ते यशनगर येथील रेल्वे ब्रिजपर्यंत असलेल्या चोपन्न मीटर रस्त्यावरील बसणारे भाजी विक्रेते व खोकेधारकांसाठी पर्यायी जागा उपलब्ध करून देण्यात यावी, जेणेकरून गोरगरीब भाजी विक्रेते, शेतकरी व नागरिकांचा रोजगार हिरावला जाणार नाही. जर त्या नागरिकांना पर्यायी जागा उपलब्ध करून न दिल्यास महापालिकेच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, उपजिल्हाप्रमुख दत्तात्रय गणेशकर, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, नाना कळसकर, विजय पुकाळे, बाळासाहेब गायकवाड, अण्णा गवळी, शशिकांत बिराजदार, माजी नगरसेविका सातपुते, अशफाक शेख दीक्षित आदी पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या एक वर्ष अगोदरपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं हे अरविंदधाम अवंतीनगर हा भाग आहे, छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते रेल्वे ट्रॅक ते सी एन एस हॉस्पिटल असा जाणारा रस्ता भविष्यात या महिना दोन महिन्यात चालू होणार आहे. काम फास्ट चालू आहे, परंतु महापालिकेकडे अनेक वेळा रहिवाशाच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं तक्रार करून सुद्धा पर्यायी रस्ता दिले नाही. सर्व्हिस रोड न दिल्यामुळं आमच्या या रहिवाशांचा त्रास तर होणारच आहे, अनेक ॲक्सिडेंट होणार आहे, त्यामुळे होणाऱ्या त्रासाला महापालिका जबाबदार राहील. तसंच शेकडो भाजीवाले छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते मनोहर मंगल कार्यालयापर्यंत शेकडो भाजीवाले बसतात, त्या भाजीवाल्यांना सुद्धा इथं उठवण्याचं काम त्या ही महापालिका करणार आहे. त्यामुळे ह्या लोकांना पर्यायी महापालिकेसाठी जागा द्यावं असं आम्ही आमचे शिवसेने जिल्हा प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, आमचे गोविंद कांबळे आहेत, आमच्या नगरसेविका आमच्या सातपुते आहेत, गणेशकर आहेत, सर्व या रहिवासी लोक आहेत आणि भाजीवाल्याच्या माध्यमातून रहिवाशाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शिवसेनेचं आम्ही इथं आंदोलन पुकारणार आहे. आणि आमचे जिल्हा प्रमुख नेतृत्वाखाली या शहराच्या विषयावरती जास्तीत जास्त फोकस करण्याचं काम आम्ही करणार आहे आणि आयुक्त महापालिका आयुक्ताला धारेवर धरणार आहे. स्वतः आयुक्तांनी या भागामध्ये व्हिजिट करावं. बिल्डर लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. हे
ही भाजी मार्केट लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे, न सांगता कधी पण येते तर आणि त्यांचं भाजीपाल्याचे सगळं हाय ते घेऊन जाते. मग या लोकांची सोय करून द्यायला पाहिजे. इथनं रस्ता होणार आहे म्हणून आधी कळाल्यावर आम्ही एक मनावर घेऊन हे चालू केलंय.
छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते या ठिकाणचं तर रेल्वे ब्रिज आणि तिथून सी एन एस हॉस्पिटल आणि तिथून तो रस्ता मंद्रुपला पुढे जातो. परंतु या परिसरातल्या ज्या महिला आहेत त्यांच्याबरोबरच ग्रामीण भागातले शेतकरीसुद्धा या ठिकाणी आपला माल विक्री करण्यासाठी येतात.
आणि जेव्हा हा रस्ता तयार झाला ह्याचा केंद्रबिंदू न धरता चुकीचा रस्ता केल्यामुळे इकडे रस्ता जास्त आहे आणि इकडे रस्ता कमी आहे. तर आमची मागणी आहे की ह्या लोकांना विस्थापित न करता जी जागा असेल शासकीय आरक्षित त्या ठिकाणी त्या लोकांना द्यावं. त्याबरोबरच या ठिकाणी ज्या महिला आपलं पोट भरतात, आपलं संसार चालवतात, त्यांना पर्यायी जागा देऊन त्या ठिकाणी स्वच्छतागृह व इतर सगळ्या व्यवस्था कराव्यात. आणि महापालिकेनं त्यांना सुखसोयी दिल्याशिवाय जर त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गप्प बसणार नाही. या गोरगरिबांच्या पाठीशी आम्ही राहू. या ठिकाणचे नगरसेवक बघितले ते बिल्डरांच्या मागे आहेत, पैसे खाण्यात मग्न आहेत, परंतु या गोरगरिबांकडे फक्त शिवसेना लक्ष देईल आणि जर त्यांच्यावर अन्याय झाला तर आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज मी सामाजिक कार्यकर्ता गोविंद कांबळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या वतीनं आज या ठिकाणी गेले एक दोन वर्ष झालं इथं आम्ही आंदोलन करतोय, सांगतोय प्रशासनाला, पण प्रशासन काय जागा होत नाहीये. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौकापासून ते इथपर्यंत आपलं ते ते देगाव नाका त्या रोडला जो चाललाय मोठा रोड, तिथं प्रामुख्याने इथं गोरगरीब भाजीवाले इथं सगळे इथं विकतात आहे. आणि ॲक्च्युली इथं अरविंदधाम असो, निराळी वस्ती असो, अवंतीनगर असो, वसंत विहार असो, ह्यांना पर्यायी लोकांना भाजी घेण्यासाठी उपलब्ध जागा नाहीये. महापालिकेची एवढी काय ते अधिकारी लोक इथं हे करतात, त्या म्हणजे मनमानी कारभार. जेव्हा पण येतात त्या गरिबाकडून ॲक्च्युली त्यांच्याकडे पावत्या सुद्धा आहेत महापालिकेच्या, पावत्या करतात पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयाच्या पावत्या करतात आणि अचानक अतिक्रमणची गाडी आणून यांचे भाजीपाला घेऊन जातात. अत्यंत बिकट परिस्थिती चाललेली आहे भाजीवाल्यांची. आमची एवढीच मागणी आहे की उद्या आम्हाला कळलेलं आहे की या भाजीवाल्यांना काढण्यात येणार आहे. उद्या या ठिकाणी जे सुद्धा महापालिकेची पर्यायी जागा आहे ती भाजीवाल्यांसाठी उपलब्ध करून द्यावी आणि कायमची उपलब्ध करून द्यावी. त्यामुळं महापालिकेचं पण जो काय आहे त्यांच्याकडून आपला मोबदला, लिगली मोबदला तो त्यांना भेटेल आणि महापालिकेचं पण व्यवस्थित चालेल आणि या गरिबांचं पण व्यवस्थित चालेल. दुसरी
जय महाराष्ट्र. आपण पाहतोय या परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक पासून ते रेल्वे ब्रिज आणि सी एन एस हॉस्पिटल हा जो रस्ता आता चालू होणार आहे, ते चालू व्हायच्या अगोदर सर्व्हिस रोड होईल. जे सर्व्हिस रोड सुद्धा ज्या प्रमाणामध्ये ज्या वेळेमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे त्या वेळेमध्ये पूर्ण न होता त्याला सुद्धा दिरंगाई होतोय. परंतु या रस्त्यावर आपण पाहतोय की अनेक गोरगरीब जनता जी आहे, शेतकरी बांधव आहेत असू आजूबाजूचे, हे आपल्या उदरनिर्वाहासाठी इथं भाजीपाला विकायचा प्रयत्न गेले अनेक दिवस चालू आहे. परंतु महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जो त्रास या लोकांना होतोय, आणि इथून त्यांना विस्थापित करायचा प्रयत्न या अधिकाऱ्यांकडून होतोय. पावत्या तर फाडतातच, तरी सुद्धा यांना उचलायचा प्रयत्न केला जातो. जे कोट्यावधी रुपये आपल्या बांधकामामध्ये घालून, जे भ्रष्टाचार करून ज्यांना परवानगी सुद्धा मिळू शकत नाही, बांधकाम परवानगी, अशा जागेमध्ये बांधकाम परवानगी त्यांना देऊन या बिल्डर लोकांच्या पैशाने अधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये वाममार्गाला वाममार्गाने हा प्र हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. लोक गोरगरीब लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा या बिल्डर लोकांकडे आधी लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्याकडे परवानगी आहे का, वापर परवानगी आहे का, सर्व्हिस रस्ता त्यांच्या बिल्डिंग समोरनं जातोय तरी सुद्धा प्रशासन गप्प आहे. त्या गोष्टी त्यांनी पहिला घेतला पाहिजे आणि या लोकांना हात लावायच्या अगोदर यांची व्यवस्था झाली पाहिजे, मार्केट उभं राहिलं पाहिजे. महानगरपालिकेच्या पैशातून, महानगरपालिकेच्या जागेवर, सरकारी जागेवर यांची विनामूल्य सोय केली पाहिजे. एक रुपया सुद्धा न घेता या सर्व गोरगरीब शेतकरी बांधवांना, इथल्या भाजीपाला विक्रेत्यांना त्यांना जागा दिली पाहिजे. आणि या परिसरामध्ये इथे अनेक सुशिक्षित लोक राहतात, आपण पाहिलं या लोकांना त्या त्याची सोय झाली पाहिजे, त्यांची गैरसोय होता कामा नये, याकडं महानगरपालिका लक्ष दिलं पाहिजे. आमच्या या ठिकाणचे सर्व पदाधिकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेली दोन वर्ष ते सतत या महानगरपालिकेला सांगतायत, ते ऐकत नाहीत. आता आम्ही शांत बसणार नाही. दोन वर्ष बसलो, यापुढं काही करून इथं यांची सोय केल्याशिवाय त्यांना आम्ही हात लावू देत नाही. तर त्यांनी जर प्रयत्न केला तर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आंदोलन करू आणि या अधिकाऱ्यांना सोलापुरामध्ये फिरू फिरू दिलं जाणार नाही. या असे अनेक ठिकाणे आहेत, इथं एकच नाही, जिथं जिथं अशा पद्धतीनं अतिक्रमण करणाऱ्या लोकांना तुम्ही सोडून देता, त्यांच्याकडनं पैसा खाऊन तुम्ही भ्रष्टाचारी मार्गानं त्यांना अभय देता आणि गोरगरिबांच्या मागं तुम्ही लागता, हे आम्ही सहन करणार नाही. आणि हे जे सत्ताधारी लोक आहेत, या ही लोक सुद्धा त्यांच्या पाठीशी उभा राहत आहेत. या सत्ताधाऱ्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही एकतर सांगा, इतर सगळी सोय करा आणि मग त्यांच्या हात त्यांना हात लावा. अशा पद्धतीचं आम्ही इथं आम्ही निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद.